तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रीडाई दालन वास्तू प्रदर्शन 9 ते 12 फेब्रुवारीला सकाळी 10 ते रात्री 10, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
क्रेडाईतर्फे आयोजित दालन 2024 या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बांधकाम व वास्तुविषयक प्रदर्शनाचा आज विविध मान्यवरांच्या उपस्थित सांगता समारंभ पार पडला. महासैनिक दरबार लॉन्स इथं हे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या दालनाला लोकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. दालनमध्ये सुमारे 200 स्टॉल्स होते. क्रेडाईचे जवळपास 100 सभासद असून त्यांचे 100हून अधिक प्रकल्प प्रदर्शित झालेत. या प्रदर्शनात बांधकाम साहित्य कंपन्या तसेच विविध संस्थांचे स्टॉल्स एकाच छताखाली उपलब्ध करण्यात आले होते. या सांगता समारंभावेळी बोलताना मुख्य अतिरिक्त सचिव राजगोपाल देवरा म्हणाले,
फायदा घ्यावी. यापैकी दुसरा मुद्दा आपण म्हणाले की शासकीय जमीन दिलेली जो क्लास 2 हाऊसिंग सोसायटीची क्लास 1 करत असताना त्या प्रक्रियेमध्ये खूप लांबलचक प्रक्रिया आहे. तहसीलदारकडून SDOकडे, SDOकडून जिल्हाधिकारीकडे, जिल्हाधिकारीकडून काही वेळा आमच्याकडे पण येत असतो, विभागीय आयुक्ताकडून आमच्याकडे येत असतो. त्यामध्ये टप्पा किती कमी करावी त्याबाबतची गांभीर्याने विचार चालू आहे. नक्की त्यामध्ये टप्पा कमी करून लवकरात लवकर त्याची आम्ही कमी करण्याची प्रयत्न करणार आहे. हे करत असताना प्रत्यक्षात महसूल यंत्रणाकडून काढून तुम्ही बांधकामाची परवानगी प्रत्यक्षात महानगरपालिकेकडून, नगरपालिकेकडून, पुणे वगैरे ठिकाणी असलं तर मेट्रोपॉलिटन अथॉरिटीकडून घेत असतो. म्हणून आम्ही NAची प्लस बांधकामाची परवानगी दोन्ही BPMS म्हणून जो चालू आहे, मी मंजुलक्ष्मीशी बोलत होतो, BPMS किती चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यापैकी काही अडचणी आहे. माझ्या आणि UD2ची जो सेक्रेटरी आहे असीम कुमार गुप्ता, त्यांची 2-3 मीटिंग झालेली आहे. येणारी 1-2 आठवड्यामध्ये याची कामकाज सुलभता कसा आणता येतो, सुलभता आणून प्रत्यक्षात तुम्ही अप्लिकेशन एकच ठिकाणी द्यावी, तो BPMSमध्ये ऑनलाईनमध्ये द्यावी, तो NAची आणि बिल्डिंग परवानगी. आणि आधी NAची आपण ऑनलाईन तहसीलदारकडे जातील, तिथून SDOकडे जातील, तुम्हाला तिथे चक्कर मारण्याची गरज पडू नये अशा प्रकारची वर्कफ्लो तयारी करण्याची प्रक्रिया चालू आहे. येणारी एक आठवड्यामध्ये नक्की तुम्ही निवांत राहू शकता. एक आठवड्यामध्ये 10 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल. या प्रक्रिया पूर्ण झाली की त्यामध्ये दोन फायदा तुम्हाला असेल. तुम्ही बिल्डिंग परमिशनसाठी जो पेमेंट वगैरे कॉर्पोरेशनला करत असतो, काउन्सिलला करत असतो, महानगरपालिकेला करत असतो, त्याच पद्धतीने NAची प्लस वाळूची, दगडाची वगैरेची जो परवानगी असतो त्याची सुद्धा तो बिल्डिंग परमिशनमध्ये देण्याबाबत, म्हणजे त्यामध्ये आपण वाळू किती या किती खोदकाम होतो, त्यामधून किती किती मटेरियल येतो त्यावरती 50% त्याची जो सेस आहे, वाळूची जो पेमेंट आहे त्या पेमेंट BPMSमध्येच तुम्ही वेगळ्या हेडमध्ये पेमेंट करावी, जेणेकरून ते पेमेंट आमच्याकडे थेट येते. म्हणजे रेव्हेन्यू यंत्रणाची तुमचा जो संबंध आहे तो संबंध हळूहळू हळू कमी करण्याची प्रयत्न, जेणेकरून तुमच्या काम व्यवस्थितरित्या होईल आणि गतिमान होईल. आता सर्वांची मागणी आहे, मला पण वाटते, मला पण जाणीव आहे, प्रत्यक्षात NA एक 4-5 महिना लागतो, त्यानंतर वाळूची परवानगीसाठी एक 4-5 महिना लागतो, क्लास 2 टू क्लास 1 करायचं असलं तर 4 महिना ते 6 महिने, एक वर्ष पण होत असतो. पण प्रत्यक्षात त्यापैकी एक प्रत्यक्षात विषय आहे तो क्लास 2 टू क्लास 1 करत असताना त्याची इन्फॉर्मेशन महानगरपालिकेकडे नसतो.
यानंतर मनोगतात बोलताना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर म्हणाले,
क्रीडाईचं योगदान kolhapur च्या एकूण सर्व स्तरावर अत्यंत चांगलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये देखील क्रीडाईने आजपर्यंत फार मोठं काम केलेलं आहे. म्हणजे पूर परिस्थिती असो, कोविडची परिस्थिती असो, अगदी kolhapur च्या बाहेर जाऊन केरळपर्यंत देखील आपण चांगलं काम केलं. आणि म्हणून आज क्रीडाईचं योगदान फार मोठं सामाजिक क्षेत्रामध्ये आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. खरं म्हणजे आज या ठिकाणी सन्माननीय खोत साहेबांनी एवढं काही उपस्थित असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांसमोर मांडलं, मला वाटलं आता कुठेतरी नवीन कॉम्पिटेटर आमचे तयार झाले की काय. आणि खऱ्या अर्थानं आपण खोत साहेब जे काही प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत या संदर्भात सर्वच अधिकारी, आमचे देवरा साहेब तर kolhapur साठी चांगलं व्यक्तिमत्व किंवा आपण त्यांना आजपर्यंत kolhapur देवरा नाव मिळालं की देवरा साहेबांची आठवण झाली की kolhapur साठी फार भरीव काम केलंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. यातलंच माझी एक आठवण म्हणजे गेल्या काही एक वर्षापूर्वी मी दिल्ली दौऱ्यावर होतो आणि देवरा साहेबांचा मला फोन आला की सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडनं आझादी का अमृत महोत्सव या शीर्षकाखाली 1500 कोटी रुपये आपण या राज्य सरकारने ठेवलेले आहेत आणि आपण एक पत्रावर वस्तू मला सही घेऊन द्या. आणि मग कन्व्हेन्शन सेंटरचा विषय त्यावेळी सुरू झाला. मला या ठिकाणी अत्यंत आनंद होतो की गेले कित्येक वर्ष मला वाटते आपल्यासारख्या जवळपास 30-35 संघटना म्हणजे व्यापारी उद्योग जगतातल्या यांना अशा पद्धतीने कन्व्हेन्शन सेंटरची आवश्यकता आहे. पण मला या ठिकाणी अत्यंत आनंद होतोय की देवरा साहेबांनी त्याचं लीड घेतलं. आता मला बोलायचं बरोबर होतं, मला माधवी राजेंचा मला पण फोन आला, आपल्याला त्या ठिकाणी देखील जायचं आहे. खरं देवरा साहेबांनी मला एक फोन केला आणि CM साहेबांच्याकडे एका पत्रावर सही घ्या. मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या देखील इतिहासामध्ये एका वेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जवळ तब्बल 6 मुख्य सचिव एका ठिकाणी उपस्थित ठेवून कन्व्हेन्शन सेंटरची मंजुरी मिळवणारे kolhapur साठी हे अधिकारी आहेत.
या दालनाला लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला असल्याचं क्रीडाईचे अध्यक्ष के. पी. खोत यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केली. यावेळी दालनाच्या प्रायोजकांना पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी क्रीडाई दालन 2024चे अध्यक्ष चेतन वसा, क्रीडाई सचिव संदीप मिरजकर, उपाध्यक्ष गौतम परमार, खजानीस अजय डोईजड, व्हाईस चेअरमन प्रमोद साळुंके, समन्वयक अतुल पवार, दालनचे सचिव गणेश सावंत, खजिनदार श्रीधर कुलकर्णी उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.